Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
S V C S high school Hotgi येथे शासनाच्या आदेशान्वये इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचा शालेय प्रवेशोत्सव विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली हा प्रवेशोत्सव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक व सोलापूर महानगरपालिका सभागृह नेते शिवानंद पाटील, दक्षिणचे सोलापूरचे गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, होटगी स्टेशनचे ग्रामपंचायतीचे सरपंच जगन्नाथ गायकवाड, फताटेवाडीचे सरपंच प्रेम राठोड, हिपळे ग्रामपंचायतीचे सरपंच माया पाटील, होटगी केंद्राचे केंद्र प्रमुख मुबारक मुल्ला यांची यावेळी उपस्थिती होती.
आपण गेल्या सोळा महिन्यांच्या कालखंडानंतर आपण पुन्हा शाळेत आज आपलं स्वागत होत असताना या दीड वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने कोरोना महामारी या सो सोलापूर शहराला नव्हे, जिल्ह्याला नव्हे तर राज्याला नव्हे तर जगाला भिडला, या संकटातून आपण चांगल्या पद्धतीने मात करून पुनश्च आपलं एक जीवन सुरू करतो. जसे मायबाप आईबापांच्या पोटी जन्मानंतर आपण कुठं घडतो तर आपण शाळेमध्ये या गुरुजनांच्या सानिध्यामध्ये घडतो. ती शिकवण आपल्याला पुनश्च आपण आज आज स्वागता आरंभ प्रारंभी आपल्याला पुनश्च आपल्या दुसऱ्या मायबापांच्या हाती आपण स्वाधीन होत असताना आपण दिलेल्या मागील आपल्या कारकिर्दीमध्ये आपले जे संस्कार, जे जे शैक्षणिक पात्रता व संस्कार व आपली शैक्षणिक बुद्धी याचा खरोखर आपण जे विरळ पडलं होतं याचा पुनश्च चालना देण्यासाठी आपल्या आपण दुसऱ्या आईबापांच्या स्वाधीन होत असताना आपण खरं खरं जर नशिबान आहे. आपण या शैक्षणिक पुण्यभूमी भूमीमध्ये आपण शिक्षण घेत असताना या संस्थेपासून अनेक लोक उच्च पदावर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. खरं तर अभिमान वाटतो की आपल्या ह्या लहानशा गावामध्ये एकावरून छत्तीस शाळेपर्यंत पूज्य महास्वामीजींनी जे कार्य अथक परिश्रम घेऊन ही शैक्षणिक संस्था वाढवली, त्यांच्यामुळे अनेक संस्कार विद्यार्थी घडले. आज आम्हाला देखील ह्या संस्थेचे ट्रस्टी आणि महानगरपालिकेचे सभागृह होत होण्याचा मान जर कोणाला असेल तर ह्या संस्कार असलेल्या महाराज महाराजांच्या पुण्याने आहे, ते आम्ही कधी विसरू शकत नाही. कारण आपण संस्कारप्रिय विद्यार्थी आहेत, संस्कारप्रिय गावकरी आहेत, संस्कारप्रिय आपले शिक्षक आहेत. त्याच पद्धतीने पुढील कार्यात आपल्या विद्यार्थी बंधू भगिनी आपल्या शुभेच्छा देत असताना इथून पुढील शिक शिक्षण माध्यमात आपल्या गुरुजनांचा आधार ठेवून आपल्या ज्या पद्धतीने गुरुजनांनी शिक्षण देतील आणि ज्या पद्धतीने आपले जे दीड वर्षाची मरगळ झटकून आपण चांगल्या एका शैक्षणिक पात्रतामध्ये पुढे जात असताना मागे न पाहता आपण चांगल्या चांगल्या शिक्षण पद पद्धतीने घ्यावा, चांगल्या शिक्षण बौद्धिकता आपण आचरण करावा व आपल्याला गुरुजनांनी दिलेले शिक्षण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये ही कुठेतरी तारणार आहे. कारण सर्व चोरी होत असताना आपल्या मनातली व शरीरातली आपल्या डोक्यातली शिक्षण कोणी चोरी कोणी चोरी करू शकत नाही. कारण शिक्षकांनी दिलेले शिक्षण आपल्याला मरेपर्यंत राहणार आहे. आपल्याला पुढे पुढील शैक्षणिक शाळेसाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पुनश्च मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो. आम्हाला बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल खूप संस्थेच्या वतीने व शिक्षकांच्या वतीने खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी प्रशालेचे पर्यवेक्षक महादेव वांगीकर, तंत्र विभाग प्रमुख केदार गंगदे तसेच प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, बहुसंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनींची उपस्थिती होती. खुद को दूसरों से मुकाबला करना छोड़ दो, सूरज हो या चांद हो, चमकते अपने वक्त पे ही है. जाहीर प्रवेश, जाहीर प्रवेश, जाहीर प्रवेश. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. अदनान तौफिक शेख, इक्बाल शेख चाचा, इरफान शेख, प्रसेनजित प्रमोद गायकवाड, अजित बनसोडे, युन्नुस शेख या प्रमुख कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर.